सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत फुरसुंगी भेकराईनगर भागातील प्रभागात सध्या विविध समस्या वाढल्या असून पाणी, ड्रेनेज, कचरा, रस्ता, लाईट, आरोग्य आदी विविध मूलभूत समस्या वाढल्याने रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आठवले पुणे शहर अध्यक्ष सुरज गायकवाड यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील विविध खात्यातील मनपा अधिकारी यांना फुरसुंगी ग्रामपंचायत कार्यालयात समस्याविषयी चर्चा बैठक गावकरी व मनपा अधिकारी यांच्यात आयोजित करण्यात आली होती. या चर्चेत फुरसुंगी गावात सध्या पाणी टंचाई भासत असल्याने पाणी प्रश्न सोडविण्यात यावा, कचरा व ड्रेनेज सफाई करण्यात यावी, नागरिकांच्या आरोग्यासाठी मनपाचा दवाखाना उघडण्यात यावा, रस्ते दुरुस्ती करण्यात यावी, लाईट विद्युत प्रकाश व्यवस्था करण्यात यावी आणि आमच्याकडून मनपा पूर्ण टॅक्स कर आकारते तर मग अशा संपूर्ण सोयी सुविधा उपलब्ध करून का देत नाही आणि रिपाई श्रमिक ब्रिगेडने केलेल्या आंदोलनातील विविध प्रलंबित मागण्या का मार्गी लागत नाहीत, अशा विविध विषयांवर बैठकीत सुरज गायकवाड व ग्रामस्थ यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे मनपा सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांच्याशी चर्चा करीत व्यथा मांडल्या. या बैठकीस महापालिकेचे विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. यात उप अभियंता प्रतीक दळवी, विद्युत विभागाचे उप अभियंता धाबेवार साहेब, पाणी पुरवठा विभागाचे उप अभियंता मोराळे साहेब, कनिष्ठ अभियंता निखिल गरत, आरोग्य विभाग दत्तात्रय पोळ, उप अभियंता पौर्णिमा गायकवाड मॅडम, ग्रामस्थ विशाल हरपळे, प्रल्हाद कामटे, रत्नाकर फाटे, गोरख कामटे, उमेश पवार, संतोष अबनावे, महादेव कांबळे, अजित पवार, भाऊसाहेब पवार, साई चंद, सिद्धेश्वर गायकवाड, सनी वाघमारे, रोहित शिंदे, फुरसुंगी गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी ढवळे पाटील म्हणाले की फुरसुंगी भागातील विविध समस्या लवकरच मार्गी लावण्यात येतील. फुरसुंगी गाव सध्या महापालिकेत आहे. नगरपालिका की महापालिका याचा निर्णय वरिष्ठ घेतील. आम्ही मूलभूत सुविधा देण्यास कटिबद्ध आहोत. यावेळी नागरिक म्हणाले की आम्ही नेमके महापालिकेत आहोत का नगरपालिकेत हेच कळत नाहीत. अगोदर एकच फैसला करावा, मगच आमच्याकडून कर टॅक्स आकारावा. मनपा आम्हाला मूलभूत सुविधा पुरवित नाही तर पूर्ण कर आकारण्यात येऊ नये, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. सुरज गायकवाड म्हणाले की आमच्या आंदोलनातील संपूर्ण विविध मागण्या मान्य न झाल्यास फुरसुंगी भागातील विविध समस्यांसाठी मोठे जन आंदोलन करू. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी.
पालिका ग्रामपंचायत फुरसुंगी गाव ग्रामस्थाकडून कर आणि टॅक्स वसूल करते, मग त्यांना मूलभूत सुविधा का पुरवत नाही? त्यामध्ये पाणी वगैरे असेल,
मूलभूत सुविधा बेसिक बेसिक सुविधा तर पुरवलेल्या जात आहेत ना.
मग सध्या ग्रामस्थांची ओरड आहे की पाणी नाही, ड्रेनेज नाही, हां हां हां.
त्यासाठीच आज बैठक लावलेली आहे आपण. डेप्युटी इंजिनियर पाणी पुरवठा लष्कर संबंधित जेई, आज त्यासाठीच बैठक लावलेली आहे आपण.
मग आता काय उपाययोजना आहे आपल्याकडून?
ज्या ज्या काही आज समस्या तुम्ही त्यांच्यासमोर मांडाल ना, त्याच्या बाबतीमध्ये ते उत्तर देतील आणि ज्या समस्यांचं निर्मूलन होणार नाही त्याच्या बाबतीत आपण परत वरिष्ठ कार्यालयाशी आपण बोलूया.
पाणी प्रश्न आहे तर टँकरनी किती टँकरनी पुरवठा होता आता?
टँकरची माहिती सध्या माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. टँकर लष्कर पाणी पुरवठ्यामार्फतच तो विषय केला जातो त्याच्या बाबतीमध्ये.
अच्छा. फुरसुंगी गावच्या आता सध्या काय समस्या आहेत आपल्या?
खरं तर फुरसुंगी गावची पहिली अशी समस्या आहे, आमचं गाव हे सध्या चंद्रावर. नक्की फुरसुंगी गाव हे नगरपालिकेत आहे नवीन की महानगरपालिकेत आहे हेच नक्की ग्रामस्थांना ठाऊक नाही आहे. त्याच्यामुळं तुमचा जो प्रश्न आहे की गावच्या समस्या काय, तर गावची समस्या पहिली अशी आहे की आम्ही क्लिअर नाही आहे की आम्ही नगरपालिकेत आहे की महानगरपालिकेत आहे. आता मूळ प्रश्न आमचा असा आहे की मुख्यमंत्री साहेबांनी फुरसुंगी आणि उरुळी देवाचीच्या गावासंदर्भात एक बैठक घेतली होती मुंबईमध्ये आणि आमच्या गावचे जे मूळ प्रश्न आहे टॅक्सच्या बाबतीतला, जो हडपसरमध्ये टॅक्स आहे तो टॅक्स फुरसुंगीला लावला जातो. हडपसरला शॉपला भाडं आहे 50,000 70,000 रुपये आणि फुरसुंगीमध्ये तेवढ्या शॉपला भाडं आहे 5,000 रुपये. म्हणजे रेडी रेकनरचा हडपसरचा दर आणि फुरसुंगीच्या दरामध्ये खूप तफावत आहे आणि मग त्याच आकारणीची टॅक्स जर फुरसुंगीला केली तर ती अन्यायकारक होती. त्यामुळे आमचा मूळ मुद्दा होता की जरी आम्ही पुणे महानगरपालिकेत गाव घेतला असेल पूर्वी, तर आमच्या गावचा जर पूर्ण विकास झालाच नसेल तर आपण त्या पुण्याच्या रेडी रेकनरच्या दराने फुरसुंगीचा टॅक्स का आकारता? जर आम्हाला पूर्ण सुविधा तुम्ही देत असाल तर त्या सुविधा दिल्याच्या नंतर त्याची पूर्ण आकारणी 100% करावी असं आमचं मत होतं. परंतु आता टॅक्सचा मुद्दा आमचा असा होता की टॅक्स जर आपण कमी करत असाल तरच आम्हाला या ठिकाणी पुणे महानगरपालिकेत गाव हवं आहे आणि जर आपल्याकडून टॅक्सचा मुद्दा मिटत नसेल, टॅक्स आपण कमी करू शकत नसाल तर आम्हाला पुणे महानगरपालिकेपेक्षा आमची ग्रामपंचायत नगरपालिका हवी हे आम्ही प्रश्न उपस्थित केला होता मुख्यमंत्र्यांना. तर मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर दिलं की प्रशासकीय लेवलमध्ये टॅक्स कमी करणं या दोन गावांसाठी खूप थोडंसं अवघड आहे, त्याला काही नियम आहेत. परंतु त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला जर टॅक्स आकारणी आमच्याकडनं जी तुम्हाला भरमसाठ होते ती न करता आम्ही तुमची एक वेगळी एक उपाययोजना म्हणून नगरपालिका करू शकतो, त्याची घोषणा पण त्यांनी केली. परंतु घोषणा केल्याच्यानंतर गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही नगरपालिकेच्या आणि महानगरपालिकेच्या उंबरठ्यावर मध्यस्थितीला आहे. आत्ता सध्या मग काय झालं आहे, आत्ता पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून गंभीर आहे. MGPचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे, परंतु त्या पाण्याचं सुद्धा सुसूत्र नियोजन नाही आहे. आणि आम्ही गेल्या अनेक बैठकामध्ये सुरतसुद्धा आमच्यासोबत आहे आत्ता गावामध्ये, आम्ही त्यांच्या माध्यमातून आहे ना एक दोन पाण्याची आंदोलनं पण केली होती. परंतु त्या आंदोलनामध्ये काय होते, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं उडवडीची उत्तर मिळतात.
फुरसुंगी गाव महापालिकेत आलं तर या गावाला महापालिकेकडून आतापर्यंत काय काय सुविधा मिळाल्या?
पुणे महानगरपालिकेकडून आत्तापर्यंत ज्या सुविधा मिळाल्यात म्हणताच येणार नाही, पण ज्या सुविधा गाव ग्रामपंचायत असतानाही ज्या पाण्याची सुविधा महापालिकेने कचरा डेपोच्या बेसवरती चालू केली होती ती आजपर्यंत तेव्हापासून आजपर्यंत सुरळीत नाही. कायम आमची पाण्यासाठी बोंबाबोंब आहे. पाण्याच्या सुविधा असतील, इतर मेंटेनन्सच्या सुविधा असेल किंवा इतर कुठली कामं असतात पुणे महानगरपालिकेकडून आजपर्यंत झालेली नाही आहे. त्यासाठी आम्हाला वारंवार भांडायला लागते, तरी या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला फरक पडत नाही.
या भागात महापालिकेचा दवाखाना वगैरे आहे का सध्या?
अजूनही 2017ला गाव महानगरपालिकेत गेल्यानंतर जिल्हा परिषदचीच शाळा आहे आणि जिल्हा परिषदचाच सरकारी दवाखाना आहे, ते अजूनही महापालिकेत हस्तांतरित झालेलं नाही आहे.
तर कचऱ्याचे वगैरे तर सध्या काय विल्हेवाट असते मग?
कचऱ्याची तर बिकट समस्या आहे. इतर प्रभागातला कचरा उचलायचा आणि तो प्रक्रिया न करता आमच्या ग्रामीण भागात, फुरसुंगी भागात इतरत्र टाकायचा उघड्यावरती. हे काम करून पुणे महानगरपालिकेने केंद्र शासनाची फसवणूक करून आणि बनवाबनवी करून स्वच्छ सर्वेक्षणमध्ये 10वा रँक आणि 5 स्टार रेटिंग मिळवले.
यासाठी पुढील रूपरेषा काय आहे तुमची?
आता तर आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण यानंतर आक्रमक भूमिका घेऊन जर आम्हाला सोयीसुविधा मिळाल्या नाही तर पालिकेच्या चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकणार आहोत.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.